ठाणे महापालिका क्षेत्रात उभ्या असणाऱ्या अनधिकृत बांधकामांवरून पालिका प्रशासनावर चौफेर टीका करण्यात येते. तर विधानसभेत देखील या मुद्द्यावरून विरोधकांकडून रान उठवण्यात आलं होतं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सर्व अनधिकृत बांधकामं जमीनदोस्त करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार जानेवारी ते 5 फेब्रुवारी या महिनाभराच्या कालावधीत 98 अनधिकृत बांधकामं जमीनदोस्त करण्यात आली असून 11 जणांवर MRTP अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले, तर 9 बांधकामांना नोटिसा बजावण्यात आल्या असल्याची माहिती पालिकेनं दिली. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात उभ्या राहणाऱ्या अनधिकृत बांधकामांवरून पालिका प्रशासनावर लोकप्रतिनिधींसह सामाजिक कार्यकर्त्यांकडून देखील विरोधात आवाज उठवण्यात आला होता. मात्र पालिका प्रशासनाकडून या बांधकामांवर थातुरमातुर कारवाई करण्यात येत होती. त्यानंतर पुन्हा ही बांधकामं तेजीत उभी राहत होती. याच प्रकारावरून भाजपाचे आमदार संजय केळकर यांनी देखील अनेकदा पालिका आयुक्तांकडे याबाबत तक्रार केली. त्यातच नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनात देखील आमदार केळकर यांनी अनधिकृत बांधकामाचा मुद्दा उपस्थित केला. या मुद्द्यावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व अनधिकृत बांधकामं जमीनदोस्त करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार ठाणे महापालिका आयुक्तांनी देखील त्याची अंमलबजावणी करण्यास सुरुवात केली. ठाणे महापालिका क्षेत्रातील कळवा, मुंब्रा, दिवा आणि माजिवडा मानपाडा या प्रभाग समिती क्षेत्रात सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामावर कारवाईचा बडगा उभारण्यात आला आहे.